नमस्कार, मी रुपाली रूपम रेसिपीमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत करते. आज आपण Rupam receipe गोडा मसाला कसा बनवला जातो ते पाहूयात. 10 किलो धन्यापासून आजचा हा गोडा मसाला आपण पाहणार आहोत. त्यासाठी इथे आपण 10 किलो धने घेतलेले आहेत. धने आहेत ते अगदी गावरान घेतलेले आहेत, स्वच्छ करून घेतलेले आहेत. इथे पांढरे तीळ आपण वापरलेले आहेत, पांढरे तीळ आपण गावरान घेतलेले आहेत. जे आपण सर्व गरम मसाले वापरणार आहे त्याचे प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. दगडफूल घेतलेला आहे, जायपत्री घेतलेली आहे, बडीशेप आहे, खसखस, मसाला वेलची. आपण जे गरम मसाले वापरतो ते सर्व चांगल्या क्वालिटीचे वापरतो. दालचिनी, माईपत्री, तमालपत्र. तमालपत्र आपण थोडंसं कात्रीने कापून घेतलेलं आहे. मेथीदाणे, चक्रीफूल, शहाजिरे, लवंग, मिरी, साधे जिरे, खडा हिंग, हिरवी वेलची, हळकुंड, लवंगी मिरची आणि खोबरे. मी गरम मसाले वापरलेले आहे, त्याचं प्रमाण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सर्व दिलेलं आहे. आता एका कढईमध्ये आपण तेल घातलेलं आहे. अंदाजे 1 किलोभर मी तेल घेतलेलं आहे. तेल छान गरम झालं की त्याच्यामध्ये सुरुवातीला आपण हिंग तळून घेणार आहोत. हिंग छान तळून झाला की काढून घेऊयात. 1 किलो धन्यापासून पण गोडा मसाला कसा बनवतात त्याची पण रेसिपी आपल्या चॅनलवर अपलोड आहे, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. तर हिंग छान तळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये हळकुंड घालूयात. हळकुंड पण छान तळून घ्यायची आहेत. कुठल्याही मसाले बनवताना जे आपण साहित्य घेतो त्याचं अगदी प्रमाण व्यवस्थित असेल तर मसाले चांगले होतात. खूप जास्त गरम मसाले टाकले किंवा खूप कमी मसाले टाकले तर मसाला छान होतो असं नाही, फक्त त्याचं प्रमाण अगदी व्यवस्थित असावं लागतं तरच मसाले चविष्ट होतात. हळकुंड छान तळून झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपण खोबरं तळून घेणार आहोत. खोबऱ्याच्या आपण पातळ अशा पात्या करून घेतलेल्या आहेत, त्याच्यामुळे खोबरं आपलं पटकन तळलं जातं. तुम्ही खिसूनही भाजू शकता. अशा प्रकारे आपण हे खोबरं छान तळून घेतलेलं आहे. अगदी सोनेरी होईपर्यंत आपण हे खोबरं तळून घ्यायचं आहे, कच्चं ठेवायचं नाही आहे. मसाला आपला खूप दिवस टिकवावा लागतो म्हणून खोबरं छान आपल्याला तळून घ्यावं लागतं.
खोबरं तर कच्चं राहिलं तर आपल्या गोडा मसाल्याला जाळी धरू शकते, म्हणून खोबरं छान तळून घ्यायचं आहे. खोबरं तळून झालं की अगदी हलकीशी आपल्याला ही मसाला वेलची तळून घ्यायची आहे, खूप जास्त तळायची नाही आहे, अगदी झटपट काढून घ्यायची आहे. मसाला वेलची तळून झालं की आपले जे तेल आहे ते थोडंसं काढून घेऊयात. हे तळलेलंच तेल आपण आता धना वगैरे भाजताना वापरणार आहे. थोडंसं तेल मी कढईमध्ये ठेवलेलं आहे. आता थोड्याशा तेलावर आपण धना भाजून घ्यायचा आहे. धना भाजताना खूप हाय फ्लेमवर धना भाजायचा नाही आहे, मीडियम फ्लेम करूनच धना छान भाजून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपण सर्व धना भाजून घेतलेला आहे. धना भाजण्यासाठी थोडासा जास्त वेळ लागतो. आता धना आपला छान भाजून झाला की आपण पांढरे तीळ भाजून घ्यायचे आहेत. पांढरे तीळ भाजताना आपल्याला तेल वगैरे टाकायचं नाही आहे. धना भाजताना थोडं थोडं तेल टाकून धना भाजून घ्यायचा असतो. तर पांढरे तीळ छान खरपूस असे आपण भाजून घेतलेले आहेत. आता खसखस भाजून घेऊयात. खसखस आहे ती पण छान खरपूस अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपली खसखस आहे ती पण भाजून झालेली आहे. आता बडीशेप भाजायची आहे. बडीशेप आहे ती खूप भाजायची नाही आहे, अगदी हलकीशी भाजून घ्यायची आहे. एक एक करून सर्व साहित्य आपण भाजून घेतोय. आता लाल मिरची भाजून घेऊयात. मिरची भाजताना अगदी थोडंसं तेल टाकून मिरची तेलावर छान भाजून घ्यायची आहे. मिरची पण छान आपण भाजून घेतलेली आहे. मिरची भाजून झाल्यानंतर कढईमध्ये अगदी थोडंसं तेल मी टाकलेलं आहे आणि त्या तेलामध्ये मेथी दाणे छान खरपूस भाजून घेणार आहे.
मेथी दाणे छान लाल भाजून झाल्यानंतर आपण जे गरम मसाले सर्व घेतलेले आहेत ते ह्याच्यामध्ये टाकायचे आहेत आणि गरम मसाले अगदी हलकेसे गरम करून घ्यायचे आहेत, जास्त भाजायचे नाही आहेत, फक्त गरम करून घ्यायचे आहेत. एक एक करून सर्व गरम मसाले आपण कढईमध्ये टाकलेले आहेत. भरपूर प्रकारचे गरम मसाले आपण गोडा मसाल्यामध्ये वापरतो, त्याच्यामुळे गोडा मसाला आहे त्याचा अगदी सुगंध अप्रतिम येतो. अशा प्रकारे सर्व गरम मसाले आपण टाकलेले आहेत. अगदी हलकेसे गरम करून घेऊयात. गरम मसाले गरम करून झाल्यानंतर काढून घेऊयात. एक एक करून सर्व साहित्य आपण छान भाजून घेतलेलं आहे. आता सगळ्यात शेवटी आपण तमालपत्र भाजून घ्यायचं आहे. तमालपत्र भाजताना थोडंसं तेल घालायचं आहे आणि छान कुरकुरीत असं तमालपत्र आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे सर्व साहित्य आपलं छान भाजून झालेलं आहे. आता ज्या पातेल्यामध्ये आपण मिरची भाजून घेतली होती, सर्व गरम मसाले घेतले होते, त्यामध्ये सर्व बडीशेप, खसखस वगैरे घालायची आहे. हळकुंड आणि हिंग पण त्याच्यामध्येच टाकलेलं आहे. मसाला वेलची त्याच्यामध्येच टाकलेली आहे. गोडा मसाला तयार करताना पांढरे तीळ आणि खोबरं सेपरेट ठेवायचं आहे, कारण मसाला कुटताना पांढऱ्या तिळाला तेल सुटतं, खोबऱ्याला तेल सुटतं, मग ते शेवटी आपल्याला टाकायचं असतं. म्हणून सर्व धन्यामध्ये वगैरे आपल्याला मिक्स करायचं नाही आहे, खोबरं आणि पांढरे तीळ सेपरेट ठेवायचे आहे. तर अशा पद्धतीने आपला हा गोडा मसाला आपण डंकामधून छान कुटून घेतलेला आहे. तुम्हाला गोडा मसाला ऑर्डर करायचा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही व्हॉट्सअप करून गोडा मसाला ऑर्डर करू शकता. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करून शेजारी बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला मग भेटूया अशा छान छान रेसिपी घेऊन.